yawal तालुक्यातील अट्रावल येथील मुंजोबाच्या यात्रेत दर्शनासाठी जळगाव येथून आलेल्या 40 वर्षीय तरुणाची मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरी केली आहे. सदर मोटरसायकल चोरी झाल्याचे निदर्शनास येताच या तरुणाने yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात बुधवार दिनांक 14 February रोजी सायंकाळी 4 वाजून 10 मिनिटांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. yawal तालुक्यात अट्रावल हे गाव आहे. अट्रावल या गावात नवसाला पावणारे मुंजोबा आहेत. या मुंजोबाची सध्या यात्रा सुरू आहे. या यात्रेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यभरातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. तेव्हा येथे जळगाव शहरातील दांडेकर नगर पिंपराळा येथील रहिवासी शंतनू संभाजी महाले, वय 40 वर्ष, हा तरुण दुचाकी क्रमांक MH 19 CD 7829 हे घेऊन येथे दर्शनासाठी आला होता व त्याने अट्रावल गावातील कारकादेवी मंदिरासमोर ही मोटरसायकल लावली होती. तेव्हा तेथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्याची मोटरसायकल चोरी केली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर प्रारंभी त्याने सर्वत्र मोटरसायकलचा शोध घेतला, मात्र मोटरसायकल कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही मोटरसायकल मिळून न आल्याने yawal police ठाण्यात शंतनू महाले यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार नितीन चौहान करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.